जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्र हो, सरकारमधील मुख्यमंत्री असोत, उपमुख्यमंत्री असोत किंवा इतर मंत्री असोत, हे वारंवार वेगवेगळे मुद्दे उपस्थित करून वेगवेगळी वक्तव्य करतात. तेव्हा आंदोलनाविषयी काहीतरी वेगळं वाटायला लागतं, कारण आत्तापर्यंत आंदोलनं ही काही मिळावं म्हणून केली जातात, पण आता सरकार पुरस्कृत जे आंदोलनं होतात ते काही विशिष्ट समाजाला मिळू नये म्हणून होतात. मग यामध्ये एक वरिष्ठ उपमुख्यमंत्री असतील किंवा एखादे मंत्री असतील, यांच्याच पुरस्कृत जर होत असतील तर हे कितपत योग्य आहे, याविषयी आपल्याला आज बोलायचं आहे. कारण ज्या ज्यावेळी आंदोलनं होतात, मग ते शिक्षकाचे आंदोलन असोत, अंगणवाडी सेविकेचे आंदोलन असोत, तलाठी भरतीचे आंदोलन असोत, शेतकऱ्याचे आंदोलन असोत, का कष्टकऱ्याचे असोत, गिरणी कामगारांचे असोत किंवा संघटनेचे आंदोलन असोत, प्रत्येक आंदोलनापासून स्वातंत्र्यापासून ते स्वातंत्र्यपूर्व काळात जरी पाहिलं तर आंदोलन हे मिळवण्यासाठी असतं की आपल्याला आंदोलनाचं फलित मिळावं, आपली मागणी मान्य व्हावी यासाठी आंदोलनं केली जातात. पण महाराष्ट्रात एक नवा पायंडा पडला आहे. फडणवीस आणि भुजबळ पुरस्कृत मुद्दाम मराठ्यांना आरक्षण मिळू नये म्हणून प्रति आंदोलन उभं केलं जाते. मित्र हो, ज्यावेळेस स्वतः काही जमत नाही त्यावेळेस इतरांचंच अनुकरण करणं आणि त्यातून त्याला विरोध करणं हे बरोबर आहे का? जरांगे पाटलांनी ज्यावेळेस आंदोलन उभं केलं त्याला प्रति आंदोलन म्हणून किंवा प्रति एल्गार सभा म्हणून तुम्हाला महाराष्ट्रात कुठेही जागा नव्हती. तुम्ही तिथल्याच अंबडमधून, हिंगोलीमधून, परभणीमधून विरोधात एल्गार सभा सुरू केल्या. याची काही गरज नव्हती, कारण जरांगे पाटलाचा तुम्हाला विरोध नाही आहे. जरांगे पाटील कुठल्याही समाजाच्या विरोधात नाही आहेत. त्यांचं मागणं सरकारशी आहे आणि सरकार वारंवार सांगतंय की कुठल्याही समाजाच्या ताटातलं न घेता मराठ्याला आरक्षण दिलं जाईल आणि तुम्ही एल्गार सभा घेताय.
त्यानंतर पुन्हा भुजबळांनी नवा फॉर्म्युला वापरला. ज्या ठिकाणी आंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगे पाटलाचं वर्ष दहा वर्षभर म्हटलं तर वावगं ठरणार नाही, तिथं आंदोलन चालू आहे. तसं पाहायला गेलं तर दोन हजार नऊपासून त्यांचं त्या एकशे तेवीस गोदाकाठच्या गावात आंदोलन चालू आहे. वेगवेगळी त्यांनी आंदोलनं छेडली. त्यांनी एकशे नऊ दिवसाचं सुद्धा उपोषण केलं, जे की स्वर्गीय विनायकजी मेटे यांनी ते उपोषण सोडलं होतं. तर त्याचाच विरोध म्हणून कुठे सोलापूर माढ्यामध्ये असणारे लक्ष्मण हाके दोनशे सत्तर किलोमीटरवर आणून वडी कोदरीमध्ये प्रति आंदोलन उभं केलं. पहा, हा जातीयवाद नाही का? विचार करण्यासारखी गोष्ट आहे. त्यानंतर जरांगे पाटलाच्या आंदोलनाला भेट देण्याला येणारे मंत्री किंवा नेते तशाच प्रकारचे लक्ष्मण हाकेच्या आंदोलनाला आले पाहिजेत म्हणून अट्टहास. तिथं कसे गेले, इथं कसे येत नाहीत, शी कोणती नीती आहे? त्यांचं आंदोलन कोणतं आणि यांचं वडापाव आंदोलन कोणतं? पण त्याचीही पूर्तता सरकारने केली, कारण सरकार पुरस्कृतच ते आंदोलन होतं. ज्यावेळेस म्हणजे आत्ता दिनांक सहापासून पूर्वनियोजित होती ती रॅली, जनजागृती शांतता रॅली संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटलांनी सहा जुलैपासून हिंगोलीतून सुरू केली. सात जुलैला परभणीमध्ये होती, आठ जुलैला नांदेडमध्ये होती आणि आज लातूरमध्ये आहे. पण भुजबळांचा फॉर्म्युला, कारण मनात काही नाही, बुद्धी नाही, सगळी गहाण ठेवलेली, त्यामुळे त्याची कॉपी करणं हा भुजबळांचा धंदा. त्यांनी आज आंतरवाली सराटीमधून हाकेला रॅली काढायला लावली. म्हणजे जातीय दंगल भडवायची का? अरे तुम्हाला संवाद रॅली, जनजागृती रॅली काढायची तर दुसरा भाग नाही का? नेमका जरांगे पाटलाचा आंतरवाली आणि मातुरीच का सापडतं, अंबड आणि जालनाच का सापडतं, याचाही विचार व्हायला हवा. आणि दुसरी गोष्ट, आता तर म्हणे उद्या होणाऱ्या बीडच्या सभेमध्ये त्यांना जरांगे पाटलांना परवानगी नाकारली. हे सरकारचं कुठलं धोरण आहे? जी संवाद यात्रा जनजागृती रॅली एक महिना अगोदर डिक्लेअर झालेली आहे आणि आत्तापर्यंत लाखोच्या संख्येने जनसमुदाय लोटला, कुठेही गालबोट लागलेलं नाही, कुठल्याही समाजाबद्दल एकही ब्रशब्द काढलेला नसताना बीडमध्ये मुद्दाम होऊन या रॅलीला बंधनं आणणं, यांची परवानगी नाकारणं, तेथील संयोजकाला किंवा व्यवस्थापकाला अडचणीत आणणं, हे सरकार पुरस्कृत नाही का?
मित्र हो, यातून वेगळं होणार आहे. तुम्ही जेवढा विरोध कराल तेवढी जनता दुप्पट तिप्पट चौपटीनं बीडमध्ये दाखल होईल. कारण कालही पाटलांनी सांगितलं, आमचा केवळ एक माणूस आंदोलनामध्ये आलेला आहे, दुसरा विठुरायाच्या दर्शनाला गेला आहे, तर तिसरा शेतामध्ये आहे, तर तरुण आमचा शाळेत कॉलेजात आहे. जेव्हा आम्ही नांदेडमध्ये दहा बारा लाखाने येऊ शकतो तेव्हा आमचे पाच बाजूला आहेत, याचा अर्थ करा आमची ताकद किती आहे हे समजून घ्या. तरीही यांच्या डोक्यात काहीच येत नाही. त्यावेळेस उठसूट काही जण म्हणतात किंवा सरकारमधले मंत्रीही म्हणतात की हा तिढा सोडवण्यासाठी हाके आणि मनोज जरांगे पाटलांना समोरासमोर बसवा. त्यांना माझे हात जोडून विनंती आहे, समोरासमोर बसवण्यापेक्षा जे धनगर समाजाचे ओरिजिनल नेते आकाश निर्मळ आज नऊ दिवसापासून उपोषण करतायत, हाकेंना त्यांचीच भेट घ्या म्हणावं आणि ते आंदोलन कशासाठी करतात ते अगोदर समजून घ्या म्हणावं. आकाश निर्मळ वारंवार सांगतात, मराठ्यांना विरोध करू नका, मराठ्यांमुळं आपल्या आरक्षणाला धक्का लागत नाहीये. तरीही ना सरकार, ना भुजबळ, ना हाके, ना शेंडगे, ना टी पी मुंडे, कुणाचंही त्या धनगर आरक्षणाकडे लक्ष नाही. काय गंमत आहे, विचार करा. जो न्यायाची मागणी मागतो त्याच्या आंदोलनाकडे लक्ष नाही द्यायचं आणि हे पुरस्कृत आंदोलन याच्याकडे लक्ष द्यायचं. यातून सरकारला मराठा समाजाचा द्वेष करायचा आहे का? पण फडणवीस सरकारने ध्यानात ठेवावं, हा द्वेष आता परवडणारा नाही. आणि याचं फलित म्हणून महाविकास आघाडीनंही सेफारू नये, कारण आता तुम्हाला एक वेळ संधी दिली, पण तुमचेच विजय वडेट्टीवार आणि प्रतिभा धानोरकर ज्या भाषेत बोलतात त्या भाषेत यावेळेस उत्तर दिलं जाईल. आणि जरांगे पाटलांनी सांगितलं तसं दोनशे अठ्ठ्याऐंशी उभे करू अथवा दोनशे अठ्ठ्याऐंशी जसे पाडायचे त्या पद्धतीनं पाडू. जय जिजाऊ, जय शिवराय.